आपल्या भारतामध्ये असं कोणी आहे का बरं ज्याला चहाच आवडत नाही? आपली दिवसाची सुरुवातच चहापासून होते. 90% लोक आपल्या देशामध्ये चहाप्रेमी आहे. त्यातली मी पण एक आहे बरं का. आणि त्यात जर मसाला म्हटलं ना, तर मसाले चहा कोणाला नाही आवडत बरं? चला तर मग आज सुंदर आणि एकदम मार्केट स्टाईल चहा मसाला बनवूया, तो पण एकदम सोप्या पद्धतीने. मसाला चहा पिण्याची मजाच वेगळी असते आणि तो पण स्वतः केलेला मसाला असेल तर मजा अजून जास्तच वाढते. चला तर मग त्याला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला, तुम्ही तवा पण ठेवू शकतात. इथे मी 2 मोठे चमचे इलायची घेतलेली आहे. त्याच चमच्याने 1 चमचाभर मी इथे बडीशोप घेऊन घेतलेली आहे. परत मी थोडेसे इथे लवंग घेतलेले आहेत. लवंगमुळे पण खूप छान टेस्ट येते. आता मसाला चहा करणार म्हणजे सर्व मसाले तर येणारच. नंतर मी ते लवंग घेतलेले आहेत. लवंग आणि लवंगचं प्रमाण सांगायचं म्हटलं की 10-10 रुपयाला ते छोटे छोटे पाऊच येतात ना, तुम्ही ते घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण एकदम परफेक्ट जमेल. आणि मोठे 2 दालचिनीचे तुकडे घेतले होते मी, त्याला तुकडे करून आणि ते घेतलेले आहेत. आता या सर्व साहित्यांना आपल्याला मिक्स करायचं आहे आणि याला रोस्ट करायचं आहे 2 ते 3 मिनटं. याला पूर्ण लो गॅसवरतीच करायचं आहे, अजिबात त्याला मोठ्या गॅसवर करायचं नाही. लो गॅसवरती जर त्याच्यामधला मॉइश्चर असतो ना, तो सर्व निघून जाईल आणि त्याची जी सेल्फ लाईफ असते मसाल्याची ती जास्त वाढते, म्हणजे आपण कितीही दिवस या मसाल्याला टिकवू शकतो. आणि मसाल्यामध्ये जर मॉइश्चर नसेल तर त्याची पावडर पण पटकन होईल. जर आपण व्यवस्थित भाजला नाही, मोठ्या गॅसवरती जर भाजला तर त्याचा पूर्णपणे वास निघून जातो. लो गॅसवर भाजल्यामुळे मसाल्यामध्ये जे तेल असतं ते बाहेर येतं आणि मोठ्या गॅसवरती त्याचं तेलही येत नाही आणि त्याचा वास पूर्णपणे निघून जातं. आता हे पूर्णपणे भाजून झालेलं आहे, बघितलं तुम्ही. नंतर मी काय याला प्लेटमध्ये ट्रान्सफर केलं होतं. नंतर मी त्याच पॅनमध्ये काय केलेलं आहे, अद्रकचा तुकडा, थोडं एक जायफळ आणि एक चक्री फूल घेतलेलं आहे. हे 3 साहित्य घेतलेले आहेत आणि हे पण तुम्हाला एखाद्या किराणा स्टोअरमध्ये 10-10 रुपयाला एक मिळून जाईल. तुम्ही याचा परफेक्ट अंदाज असा घेऊ शकतात. आता यांना पण ज्याप्रमाणे आपण आधीचं साहित्य भाजून घेतलं त्याचप्रमाणे हे पण भाजून घ्यायचं आहे. आणि हे चक्री फूलमुळे खूप छान असा वास येतो. पूर्ण मसाल्याचा जो वास असताना फक्त या चक्री फूलमुळे जास्त करून येत असतो. त्याला खूप छान अशी टेस्ट येते, म्हणजे तुम्ही नक्की आवर्जून टाका. भाजून झाल्यावरती त्याच प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि याला 2 ते 3 मिनटं आपण याला थंड करून घेऊ. आता हा मसाला भाजणं जितकं सोपं आहे ना, तेवढंच हा मसाला चहामध्ये कोणत्या टायमिंगला टाकायचं ते सुद्धा महत्त्वाचं आहे, म्हणून व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. आता मी थोडंसं एक जायफळ आणि अद्रकचा तुकडा असतो ना, सुका अद्रक, ते बाहेर काढून घेतलेला आहे आणि त्याला खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये जास्त अवघड जाणार नाही. आता हे काय ठेचून घेतलेलं हे परत मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आहे. बाकीचे जे मसाले होते ते पण मिक्सरमध्ये ट्रान्सफर करायचे आहे आणि याला मिक्सरला लावून त्याची बारीक पावडर तयार करून घ्यायची. जसं मार्केटमध्ये असते त्याप्रमाणे याची पावडर तयार करायची. बघा किती छान असा कलर आलेला आहे, वाटतो की नाही एकदम मार्केटसारखा. आणि त्याचा वास जर तुम्ही बघणार ना, हा इतका सुंदर असा वास येतो आणि याची चहा पिण्याची तर मज्जाच वेगळी असते. मी इथे गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे.
चहा मसाला टाकण्याची सुद्धा एक टायमिंग असते. पाणी टाकल्या टाकल्या अजिबात चहा मसाला टाकायचा नाही. तर सर्वात आधी तातीला गरम झाल्यावरती मी 1 कप मी तर पाणी टाकून घेतलेले आहे. थोडीशी आपण जी रेग्युलर चहा पावडर यूज करतो ती टाकून घ्यायची आहे. टेस्टनुसार साखर टाकायची आहे आणि ह्या चहा पावडरला छान अशी उकळी द्यायची. आता सुंदरसा वास येतो आहे. पण जर चहा मसाला टाकला ना तर चहा एकदम मस्त आणि एकदम टपरीसारखा चहा तयार होणार आहे. हे बघा, चहाला छान उकळी आली की लगेच इथं मी 1 कप दूध टाकून घेतलेला आहे. या स्टेजला सुद्धा चहा मसाला मी अजून इथे टाकलेला नाही. दूध टाकून छान चहाला उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली मग ह्या टायमिंगला तुम्ही इथे चहा मसाला टाकू शकता. ह्या टायमिंगला टाकल्यावरती एकदम परफेक्ट असा चहा मसाला तयार होतो. 2 कप मी इथं चहासाठी अर्धा चम्मच मी इथं चहा मसाला टाकणार आहे. चहा मसाला टाकल्यावरती तुम्ही घरामध्ये बघू शकता किती मस्त असा सुगंध दरवळतो. अशाच प्रकारे तुम्ही हा चहा मसाला तयार करून घेऊ शकता. मस्त मग हा चहा गाळायचा, टोस्ट खारीबरोबर मस्त सर्व करायचा. मी खारीची रेसिपी पण पोस्ट केलेली आहे, तुम्ही ती पण जाऊन नक्कीच चेक करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा. धन्यवाद.